हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली साधकांचा आत्मसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपले सद्गुरू मालती देवी म्हणजे मृदू सहाय्य नवनीत ऐसे सज्जनांचे चित्त. अशा प्रेमळ माऊली, अशा प्रेमळ सद्गुरू भेटल्यावर साधकांची, स लोकांची ही रांग ही लागतच राहिली आणि लोक गर्दी इतकी वाढत राहिली की तिथं शिस्तीची गरज निर्माण झाली. आणि हेच काटेरी व्रत कुणीतरी अंगीकारायला हवं होतं, तर ते जबाबदारी एका साधकाच्या पदरी आली आणि त्या साधकांचे आज आपण अनुभव ऐकून घेणार आहोत. मी स्टुडिओमध्ये स्वागत करतो डॉक्टर श्रीधर दिवेकर यांचं. हरिओम.
हरिओम. हरिओम.
आपला एपिसोड सुरू करण्यापूर्वी आपण सद्गुरू स्तवन करूयात. गुरु तत्व जे नित्यनांदे सभोती, असे ही तयाचीच मानव्य मूर्ती, विचारानुसंधान बोधी जनाला, नमो योग योगेश्वरी माऊलीला. हरिओम काका.
हरिओम.
तुम्ही आईंकडे कसे आणि कधी आलात?
आईंकडे येण्यासाठी काही एक छोटीशी आधी पूर्वपीठिका सांगतो तुम्हाला मी, की मी एका संन्याशांच्याकडे जात होतो, जे उगारला यती नारायणानंद सरस्वती म्हणून होते त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडे म्हणजे त्यांचा अनुग्रह मिळावा म्हणून मी लघु पुरुषशरणाला पण बसलो होतो त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडनं अनुग्रह घ्यायचा म्हणून मी खूप पाठी लागलो होतो त्यांच्या. पण त्याच वेळेला कसं होतं की त्यांच्याकडे महिला येत नव्हत्या आणि ते संन्यासी असल्यामुळं सोहळं वगैरे खूप होतं त्यांचं.
हम्म.
त्यामुळे तिथे ज्या वेळेला महिला आल्या की त्यांच्या हातावर ते खडीसाखर प्रसाद घ्यायचे आणि ते लगेच निघून जायचे, असं व्हायचं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला वाटलं की माझ्या मुलीला आणि मिसेसला सुद्धा तर कुणाचा तरी अनुग्रह मिळावा या विचारात मी होतो त्यावेळेला.
हम्म, हम्म,
तर त्यावेळेला माझ्या बहिणीचा फोन आला होता मला, मी ठाण्याला असताना, की ओम मालती देवी तिथे येत आहेत आणि त्यांचं असं असं प्रवचन आहे तिथे आणि तू अटेंड कर.
हम्म. हम्म.
म्हटलं मग चांगली संधी साधून आलेली होती म्हणून मग मी त्या प्रवचनाला गेलो त्यांच्या तिथे, आणि प्रवचन झाल्यानंतर मग आईंना भेटलो तिथे आणि त्यांना म्हटलं की असं असा या दोघींना अनुग्रह हवा आहे, म्हणजे मिळावा असं म्हटल्यानंतर आई म्हणाले हो ठीक आहे की ये मिरजेला.
हम्म, हम्म, हम्म. बर.
वास्तविक पाहता खरं म्हणजे तिथे अनुग्रह मला असं वाटत होतं की तिथे अनुग्रह होत होते, आई देत होत्या लोकांना अनुग्रह, तिथं देतील. पण आई म्हणाल्या की नाही मिरजेला ये. मग आम्ही एक दिवस ठरवला आणि मग एप्रिल मे महिन्यामध्ये आम्ही मिरजेत गेलो तिथे.
मग ही साधारण कोणत्या सालची गोष्ट आणि नंतर अनुग्रह घेण्याचे कसे ठरले मग तुमचं?
एकोणीसशे शहाण्णव सालची एप्रिल महिन्यातली गोष्ट आहे. एप्रिल महिन्यात आम्ही त्यांच्या तिथे गेलो होतो आणि आईंना आम्ही जाऊन भेटल्यानंतर पहिल्या दिवशी मग गप्पा वगैरे झाल्या. त्यानंतर म्हटलं या दोघींना अनुग्रह घ्यायचा आहे. तर आई म्हणाल्या, श्रीधर तुला माहिती आहे ना की पाणी पिओ छान के, गुरु करो जान के.
वा.
म्हटलं हो आई माहिती आहे. आणि मग त्यावेळेला आई म्हणाल्या की ठीक आहे, आता राहा एक तीन चार दिवस आणि मग तुम्हाला काय वाटेल, म्हणजे मिसेसला वगैरे सांगितलं की तुला काय वाटेल त्याप्रमाणे तू ठरव.
बर, मग चार दिवसात असं काय घडलं की तुम्हाला अनुग्रह घ्यायची इच्छा झाली?
चार दिवसात जे काही घडलं ते शब्दात सांगणं खूप अवघड आहे. हम घायल हो गए असं जे म हिंदीमध्ये म्हणतात की आईंचं इतकं अफाट प्रेम होतं की आम्ही पार विरघळून गेलो.
क्या बात है. वा वा वा. मग काही अनुभव आले का त्या चार दिवसामध्ये? म्हणजे काय बघितलं तुम्ही तिथे?
तिथे ज्यावेळेला आम्ही त्यावेळेला जळगावची एक टीम होती मुलांची, सगळी सगळी मुलं तिथे जळगावमध्ये होती आणि त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं आई वागत होत्या किंवा त्यांना जसं समजावून सांगत होत्या, बाकी सगळ्यांसुद्धा जसं समजावून सांगत होत्या, कारण आत्तापर्यंत मी बघितले होते सगळे संन्यासी, बरेचसे त्यातले कर्मठ वगैरे असे सगळे बघितले होते. आणि इथे म्हणजे प्रेमाचं सागर ओसंडतोय अक्षरशः, आणि प्रत्येकाला मार्गदर्शन, मग ते कसंही असू दे, अगदी छोट्या छोट्या गोष्टीत का असेना, कसं जगायचं हे तिथं शिकायला मिळत होतं.
खरंय. हम्म. हम्म.
म्हटल्यानंतर आम्ही तिथे पूर्ण सरेंडर झालो तिथे.
अनुग्रह घेताना तुम्हाला आई काही म्हणाले असतील ना? आईंनी काही संदेश दिला असेल?
किंवा तुम्ही विचारलं असेल आईंना अनुग्रहाविषयी.
आई जे म्हणाले आहे की तुम्ही गुरु म्हणजे काय किंवा त्याच्याबद्दल आपल्याला खरंच इथे अनुग्रह घ्यावा असं वाटतंय का तुम्हाला आतून, तरच तुम्ही घ्या. जबरदस्ती कोणीतरी बाजूचा घेतोय किंवा दुसऱ्या कोणीतरी सांगितलं आहे म्हणून, इव्हन मुलीला माझ्या सांगितलं की तुला खरं वाटतं का गं की घ्यायचा अनुग्रह, असं वाटतं का तुला, तू जप करशील ना, असं आईने विचारलं.
बर. हं.
ती ज्यावेळेला हो म्हणाली, आई मला घ्यायचा अनुग्रह, त्याच वेळेला मग अनुग्रहाची तारीख ठरली आमची.
मग तुम्ही तिघांनी अनुग्रह घेतला?
आम्ही तिघांनी एकाच वेळेला अनुग्रह घेतला.
वाह, क्या बात आहे. आणि मग अनुग्रहाच्या वेळेत काय अनुभव आला तुम्हाला?
अनुग्रहाच्या वेळेला आम्ही भावविभोर झालेलो होतो पूर्ण तिघेही. आणि मला थोडंसं लक्षात आलं की आईंना, कारण मी संध्या वगैरे करायचो सगळं, त्यामुळं आईंना व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीनं हा व्यवस्थित करेल असं आईंना वाटत असणार आहे. त्यामुळं आईंचं पादुका, त्यांचे पाय धुणं वगैरे हे सगळं झालं. त्यानंतर हलवार पुसले, मुलीनं पुसले, मिसेसने पुसले पाय, मग त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढलं.
वाह.
आणि मग ज्यावेळेला आरती करायची होती तर त्यावेळेला त्या गडबडीत अक्षत घालायच्या विसरलो होतो मी. त्यावेळेला आई म्हणाल्या, अरे श्रीधर अक्षत राहिली, अक्षता वाहा म्हणून. म्हणजे आईंचं किती बारीक लक्ष होतं.
खरंय.
आई प्रत्येक आमची ॲक्शन ऑब्झर्व करत होत्या आणि त्या अगदी कुतूहलानं, जसं एखादं लहान मूल खेळत असताना त्याची आई कशी बघत असते त्याच्याकडे, हां, ते जाणवलं आम्हाला की
हो हो.
मग अनुग्रहाच्या वेळी आईंनी कपाळाला स्पर्श केला असेल तेव्हा काय वाटलं तुम्हाला विशेष?
आईंनी त्यावेळेला ज्यावेळेला मला कपाळाला स्पर्श केला त्यावेळेला मला असं खास काही त्याचा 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 तो काही खास मला अनुभव आला नाही
संवेदना जाणवली नाही.
पण काकू आणि तुमची मुलगी यांना काही जाणवलं तिथे?
त्यावेळेला. त्यांनाही असं खास जे बाकीच्यांच्याकडनं आम्हाला ऐकायला मिळतं की अमकं झालं तमकं झालं वगैरे, तसं काही आम्हाला जाणवलं नाही. कारण आम्ही त्याच्यात पूर्ण बुडालो होतो अक्षरशः. त्या दिवशी आम्ही जे काय होत होतं त्याचा फक्त आनंद लुटत होतो आम्ही.
क्या बात आहे.
हां, त्यामुळे काय जे घटनाक्रम जे होत गेले ते घडत गेले. ते हो, आनंदाची अनुभूती, अफाट आनंद होता तो, अफाट.
म्हणजे ती आनंदाची अनुभूती आपण म्हणू शकतो. मग मग अनुग्रह घेतला आणि तुम्ही घरी गेलात की तपोवनात राहिलात?
नाही, तपोवनात राहिलो तिथे थोडा दिवस आणि तपोवनात राहिल्यानंतर मग माझ्या सवयीप्रमाणे मग तिथे बाकीच्यांना मदत करणं किंवा आणखीन काही मुलंसुद्धा काहीतरी स्वच्छता करणं वगैरे हे सगळं चालू होतं या सगळ्या गोष्टीमध्ये. तर त्याच्यातसुद्धा मी भाग घ्यायला लागलो. संध्याकाळचं सत्संग वगैरे व्हायचा, ते ढोलक वगैरे वाजवणं, हाताला काड्या वगैरे लावून मी ढोलक वाजवला, तेही सगळ्यांना आवडलं वगैरे सगळं. असं म्हणजे एक एकूण सगळं आनंदी आनंद चालू होता तिथे आठ दिवस. तर त्यानंतर तिथे प्रज्ञा पटवर्धन हे रसाळ वगैरे तिथे होते त्यावेळेला. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला आईने उपाध्यक्ष व्हायला सांगितलं आहे. म्हटलं कशाचा? नाही म्हणजे संस्थेचं, आपली संस्था आहे आणि याचा उपाध्यक्ष व्हायला सांगितलं आईने.
म्हणजे फक्त आठ दिवसात तुम्ही संस्थेचे उपाध्यक्ष झालात?
हो, मला आईने तसं सांगितलं. मला व्हायचं नव्हतं खरं म्हणजे. मी म्हणत होतो, अहो मी मला आध्यात्मिक संस्थेचा काही अनुभव नाही, मी फौजी माणूस आणि मला ह्याच्यात हे तुमच्या ह्याच्यामध्ये वागणं मला खूप जड जाईल. तर नाही म्हणे, आईने सांगितलं आहे ना, मग काय करून घ्यायचं वगैरे ते त्या करतात म्हणे, आपण फक्त हो म्हणायचं आणि आपण कामाला लागायचं.
म्हणजे हे टू अर्ली आहे बरं का. म्हणजे फक्त आठ दिवस तुम्ही आलेला आहात, तुम्ही कसे आहात, पण आई अंतर्ज्ञानी आणि सगळं ओळखणाऱ्या होत्या आणि यांनी तुमची पात्रता ती तिथे ओळखलेली असणार आहे. त्याशिवाय उपाध्यक्षसारखं एक मोठं पद तुम्हाला त्यांनी देऊ केलं. खरंच ही फार म्हणजे आहे तुमची एक सेवा पुण्याई काहीतरी तुम्ही घेऊन आला असाल.
आता तुम्ही एका आध्यात्मिक संस्थेचे उपाध्यक्ष आणि एकीकडे एअरफोर्समध्ये नोकरी केलेली, याची सांगड तुम्ही कशी घातली मग?
ज्यावेळेला सुरुवातीला मी उपाध्यक्ष झाल्यानंतर ज्या काही जबाबदाऱ्या येत गेल्या किंवा पहिलाच गुरुपौर्णिमेचा उत्सव वगैरे होता, तर त्यावेळेला त्या दिव त्या वर्षी उत्सवाला बाहेरचे लोक खूप आलेले होते आणि त्यावेळेला सगळा स्वयंपाक बनवला जात होता. जिथे जनरेटरची रूम होती तिथे स्वयंपाक वगैरे बनवला जायचा आणि भावमंदिरामध्ये फक्त भावमंदिराचंच बांधकाम झालेलं होतं त्यावेळेला, तर ते भावमंदिरामध्ये पंक्ती बसवलेल्या होत्या सगळ्या. पहिल्यांदा साईडला खालच्या बाजूला बसवलेल्या होत्या तिथे, पण नंतर गर्दी एवढी वाढत गेली आणि तिथल्या पत्रावळी घेऊन लोकं आपल्या आपणच घेऊन बसायला लागली तिथे आणि मग ते खूप गोंधळ उडायला लागला तिथे, कारण अन्न तयार झालेलं अन्न ते तिथून आणायचं इथपर्यंत आणि वाढणं वगैरे याच्यामध्ये गोंधळ निर्माण व्हायला लागला.
हम्म, हम्म.
मग त्यावेळेला जरा लोकांना म्हणजे मला थोडं थांबवावं लागलं तिथे, किंवा त्यावेळेला माझा काय एअरफोर्सची शिस्त म्हणतो ती ती जरा जागी झाली तिथे. आणि मग त्याप्रमाणे मग व्यवस्थित त्या पंक्ती एका लाईनने बसवून ती झाल्यानंतर तिथं आल्यानंतर मगच त्या वाढल्या जातील, पत्रावळी उगीच कुणी उचलून घ्यायच्या नाहीत वगैरे असं ते लावून ते तो भाग म्हणजे माझा पहिला माझी रादर ती तशी इन्व्हॉल्वमेंट तशी झाली त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे पहिल्यांदा तुमची मिलिटरी शिस्त ही तपोवनाने अनुभवलेली असणारे ती आज तागायत तशीच आहे, ज्याचा जाच इतरांना होत असेल. मग या दरम्यान काही त्रास झाले का हो?
याच्यामध्ये कसं होत गेलं की मला तिथून जाण्यासाठी बरेच लोकांचे प्रयत्न झाले तिथे. म्हणजे तिथे जे स्वामी विज्ञानंद होते त्यांनी तर एकदा मला सांगितलं होतं की दिवेकर तुम्ही असं करा की पंधरा दिवस इथं राहत जा आणि पंधरा दिवस पुण्यात राहत जा वगैरे असं नंतर त्यांनी मला सांगितलं होतं. ज्या वेळेला मी म्हणजे माझं उपाध्यक्षपद संपलं दोन हजार साली आणि त्याच्यानंतर दोन हजार तीनमध्ये ज्यावेळेला मी राहायला आलो तिथे, कारण मी ज्यावेळेला अनुग्रह घेतलेला होता त्याच वेळेला आई म्हणा वरच्या त्या फर्स्ट फ्लोअरचं बांधकाम सुरू होणार होतं त्यावेळेला, तर त्यावेळेला आईने मला सांगितलं की तू खोली घे तिथे म्हणून. आणि आईने खोली घे म्हणून सांगितल्यानंतर मग मी पैसे आईनं पाठवत होतो त्यावेळेला आणि त्यामुळं मी तिथे येऊन राहणार हे उघडच होतं.
हम्म.
आणि तर त्यावेळेला ज्या विज्ञानंद स्वामीजींनी मला मुद्दाम असं सांगितलं की तू पंधरा दिवस इथं राहा आणि पंधरा दिवस मग तुम्ही पुण्यात राहत जा वगैरे. इव्हन इतर काही साधकांनासुद्धा, कारण कसं व्हायचं की जसं विज्ञान स्वामीच एक एकदा शिंदेंच्या बोलण्यामध्ये आलं की ते त्यांना म्हणाले होते की दिवेकरची टांगती तलवार इथून काढली पाहिजे.
बापरे, टांगती तलवार.
कारण का कसं व्हायचं की आई मला काही गोष्टी खालच्या विचारायच्या किंवा मला काही जबाबदाऱ्या द्यायच्या आई, त्यावेळेला जे काय असेल खाली होत असेल ते किंवा जो जे बोलला असेल ते मी स्पष्ट आईना तिथे सांगत होतो त्यावेळेला.
हम्म.
त्यामुळं ते काही लोकांना जरा जाचक व्हायचं.
त्यामुळे माझं तिथं असणं लोकांना हे त्रासदायक होत होतं थोडंसं.
मग तुम्ही संस्थेचे उपाध्यक्ष होता, त्यावेळेला आई अध्यक्ष होत्या आणि मग संस्थेचा कारभार आणि मग ते व्यवहार हे कसे तुम्ही सगळं सांभाळत होता? म्हणजे
याच्यामध्ये कसं होतं की ऑलमोस्ट दर पंधरा दिवसांनी मी शिफ्टमध्ये होतो, त्यामुळे the almost पंधरा दिवसाला मी एक दिवस इकडे मिरजेत येत होतो. आणि प्रज्ञा पटवर्धन ह्या सेक्रेटरी होत्या, त्यामुळं त्यांनी मला त्याच वेळेस सांगितलं होतं की बाकीचं जे काय आहे ते मी बघते, तुम्ही काय हे करू नका वगैरे, आणि आईने तुम्हाला सांगितलं उपाध्यक्ष व्हायला व्हायचे तुम्ही बनून, म्हणून त्यामुळं मी त्या ज्या काही जबाबदाऱ्या होत्या म्हणजे उत्सव अरेंज करणं म्हणा किंवा त्याचं जे काही प्लॅनिंग करणं, त्याची चर्चेमध्ये फक्त मी असायचो.
बर.
बाकी लिखापडी जी काही करायची किंवा जे काही कळवणं वगैरे हे सगळं त्यांच्यावर सोडलेलं होतं मी, त्यामुळे त्या सगळं ते सांभाळत होत्या. त्यामुळे बाकी एक्झिक्युशन पार्ट ऑफ it जो काय असेल तो जे माझ्याकडे यायचा तो, आणि एक्झिक्यूट करणं हे
पण म्हणजे ही सगळी आईंची योजना होती, कारण तुम्ही तिथं खोली घ्या हे सांगण्यामध्येच आईंचा फार मोठा आहे की हा मनुष्य, हा साधक इथे राहिला पाहिजे आणि ती जबाबदारी तुम्ही पार पाडत गेलात. पण त्याच वेळेला तुम्ही जसं सुरुवातीला म्हटलात की आई म्हणजे प्रेमाचा सागर आहेत, हां, आणि इकडे तुम्ही आईंना अध्यक्ष म्हणून पण बघताय, जिथे व्यवहार आहेत, जिथं पैसा आहे, तिथं गोष्टी आहेत, जिथं मॅनपॉवर आहे, या सगळ्या व्यवहार बघायचा आहे. तर ह्या आई तुम्हाला कशा दिसल्या ॲज अ अध्यक्ष?
आई व्यवहारामध्ये खूप स्ट्रिक्ट होत्या.
बर.
हां, जे काही म्हणजे इव्हन अगदी तुम्ही साधे आपण प्रापंचिक व्यवहार ज्याला म्हणतो की त्याच्यामध्ये सुद्धा एखादं मूल घेऊन जर एखादी स्त्री आली तिथे आईंना दर्शनासाठी म्हणून, तर लगेच आई कोणाला तरी कपाट उघडायला सांगायचं, त्यांच्या सेवेमध्ये असेल त्यावेळेला त्यांच्यातनं काही एखादी नोट काढून देणं, त्या मुलाचं कौतुक करणं वगैरे हे व्यवहारसुद्धाही सांभाळत होत्या. तसंच जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे काही व्यवहार होते त्याच्यामध्ये ज्या काही फाईल्स वगैरे आहेत त्या फाईल्स ठेवल्या आहेत की नाही, किंवा त्याच्याबद्दल माहिती, बाबा अमक्याचं लेटर आलं किंवा एखाद्याला लेटर पाठवणं असेल ते झालं की नाही, हा कंटिन्युअस फीडबॅक आई घेत होत्या.
बर.
कारण आमचं बऱ्याच वेळेला त्यांच्या खोलीत जाणं व्हायचंच, काही ना काही कारणानं जाणं व्हायचं, नाहीतर मग संध्याकाळच्या वेळेला आई हा सगळा फीडबॅक घ्यायच्या.
पण तुम्ही ज्या काळात होता ना त्यावेळेला तपोवन नुकतं उभं राहत होतं, मग तिथे बांधकाम असेल, ते सिमेंटची पोती असतील, मजूर असतील, मग या सगळ्या परवानग्या असतील काही, या सगळ्यामध्ये आई कशा डील करायच्या?
आई आमच्याकडनं सगळी माहिती घ्यायच्या, किती पोती सिमेंट आलं, किती पोती वाळू आली, किती ट्रक वाळू आली वगैरे, लोखंड आलं का, आज किती कामगार होते, कामगारांना अकरा वाजता चहा दिला का, दुपारी चार वाजता चहा दिला, कारण तिथं जवळपास चहा मिळत नव्हता. म्हणून आईने मुद्दाम सांगितलं होतं की कामगारांना आपण चहा दिला पाहिजे इथे, कारण ते मिरजेहून येतात, तिथे जवळपास त्यांना कुठे चहा मिळत नाही.
त्यामुळे ते द्यायला पाहिजे. हे सगळा हा फीडबॅक संध्याकाळी आईंना आम्हाला द्यावा लागायचा. म्हणजे इव्हन कोण कोण समजा लोक येऊन गेले असतील की जे आईंना न भेटता गेलेले आहेत, तिथून आले होते, कशासाठी आले होते, मग त्यांची ती माहिती घेऊन ठेवायची. म्हणजे ह्या गोष्टीसुद्धा सगळ्या ज्या काय होत्या, म्हणून ते एक रजिस्टर बनवलं मग आम्ही तिथे, की आलेल्या माणसाची त्याची नोंद व्हायची. मग बघ कोण कोण आले, त्यांचे फोन नंबर वगैरे लिहून घेतले जायचे, किंवा कुठल्या गावाहून आले त्यांचा पत्ता, हे सगळं लिहून घेतलं जायचं. आणि भले तो मग दर्शनाला नुसता येऊन तो लगेच गेला असेल इसम, तरीसुद्धा त्याची नोंद तिथे घ्यायची. हे सगळं सुरू केलेलं होतं.
पण मग त्या काळात फंड्स कमी पडले अशी कधी परिस्थिती उद्भवली आणि आईंनी त्याच्यावर कसा मार्ग काढला असेल?
एकदा आईंचं पुस्तकच छापायचं हे होतं त्यावेळेला, अर्थात त्यावेळेला मी उपाध्यक्ष नव्हतो, त्याच्यानंतरची गोष्ट आहे की त्यावेळेला ते पुस्तक छापायसाठी फंड्स नाहीत वगैरे असं झालं.
बरं.
नाही ते आत्ता एवढे फंड्स नाही आहेत आई, आपण असं करूया तसं करूया वगैरे असं झालं. ते पुढं पुढं ढकललं जायचं. मग आईने एकदा मला सांगितलं की बाहेर नोटीस लाव की ज्ञानयज्ञ सुरू आहे, ज्यांना त्या या ज्ञानयज्ञात आहुती घालायची असेल त्यांनी एक रुपया घातली तरी ती आहुती तेवढीच व्हॅल्युएबल आहे असे. आणि ती चिठ्ठी लावली होती तिथे. आणि त्यावेळेला आईंचं पुस्तक ते छापण्यासाठी इतके पैसे आले की त्याच्यात आपली कित्येक पुस्तकं छापून झाली.
पण ज्ञानयज्ञ आणि खोल्या किंवा वास्तू आपण म्हणू, खोल्या म्हणण्यापेक्षा बिल्डिंग स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये आई कशाला प्राधान्य देत असत?
हां, बिल्डिंग, हां, बरं. आईंचं प्राधान्य हे पुस्तक छापायला किंवा ह्यालाच असायचं. कसं होतं, सुरुवातीला एक स्थिरनिधी म्हणून तयार केला जायचा की आईंचा उद्देश असा होता की कॉर्पस फंड तयार व्हावा याच्यातून, आणि प्रत्येक साधकाकडनं आपण तीनशे रुपये घ्यायचे, दीडशे रुपये हे बिल्डिंग फंडाला जायचे आणि दीडशे रुपये हे कॉर्पस फंडामध्ये ते अक्युम्युलेट होत होत अशी वेळ यायला पाहिजे की आपल्या त्याच्या येणाऱ्या इंटरेस्टवर तपोवनाचा रोजचा डे टू डे हा खर्च चालला पाहिजे, असे आईंचा आईंचा फोकस असा होता. आणि त्या दृष्टीनं आम्ही वर्कआउट करत होतो. त्या दृष्टीनं आम्ही ते लोकांच्याकडनं कलेक्ट करणं, त्याच्या त्याच्या पावत्या करणं, आलेल्या लोकांना समजावून सांगणं की बाबा आपण फंड जनरेट कशासाठी करतोय वगैरे, आईंचा ह्याच्या पाठीमागे काय उद्देश आहे की आपण केव्हाही आलो तरी आपली इथे सोय व्हावी इथे, तर त्याच्यासाठी तो फंड पाहिजे वगैरे, हे सगळं त्यांना समजावून सांगत होतो आणि करतो. आणि प्रत्येक सेंटर्स बनवली होती आणि ते प्रत्येक सेंटर्स एक एक रजिस्टर ठेवलेलं होतं, त्या सगळ्या अनुग्रहांची लिस्ट होती सगळी ती, आणि त्याच्यासमोर त्यांचा किती फंड आला किंवा किती तारखेला दिला, त्यांनी पावती नंबर काय, इतकं सगळं डिटेल मेंटेन तिथं सगळं हातानेच ते केलं जायचं आणि ते आम्ही करत होतो तिथे. त्यानंतर मध्ये ज्या वेळेला साधारणपणे रेट ऑफ इंटरेस्ट वाढले बँकांचे, जवळ साधारणपणे नऊ दहा टक्के वगैरे झाले होते, त्यावेळेला असा एक विचार आईंच्या पुढं मांडला गेला की आई आता इंटरेस्ट दहा टक्के झाला आहे, त्यामुळं काही काही लोक आपले असे आहेत की ते देऊ शकतात कॉर्पस फंड किंवा हे जे फंड देऊ शकतात, पण ते विसरून जातात, त्यांच्या लक्षात राहत नाही आम्ही दिलाय की नाही ते वगैरे.
हं.
ते इतर डोनेशन देतात, ते डोनेशन देऊन जातात त्यांच्या, पण हा स्थिर निधी दिलाय की नाही, ह्याची पावती केली की नाही त्यांच्या लक्षात राहत नाही. मग त्यावेळेला एक तीन हजार रुपये त्यांनी द्यावेत, म्हणजे कायमस्वरूपी त्याचे दर वर्षाला तीनशे रुपये व्याज येत राहणार. अशा दृष्टीनं मग आईने सांगितलं की ते त्या दृष्टीनं तुम्ही वर्कआउट करा.
हं.
मग त्याप्रमाणे सगळ्यांना सांगितलं आणि ती पद्धत सुरू झाली.
वाह!
त्यामुळं आई बारीक सारीक व्यावहारिक गोष्टीतसुद्धा किंवा हिशोबाच्या बाबतीतसुद्धा फार काटेकोर होत्या आणि संपूर्ण हा फीडबॅक त्यांना लागायचा.
पण जर कधी हिशोब लागला नाही तर?
तुम्हाला एक गंमत सांगतो.
हां.
रसाळ म्हणून जे आपले होते, प्रकाश रसाळ, तर ते ट्रेझरर होते मी उपाध्यक्ष असताना.
प्रकाश
तर ते आणि बेडेकर म्हणून एक होते, तर ते ऑडिटचं काम, ऑडिटरकडे काम बघायचे ते त्या ऑडिटरकडे. त्यामुळे हे दोघंजण त्याचे हिशोब वगैरे ठेवणे वगैरे सगळं होतं त्यांचं. त्यांचा हिशोब इतका स्ट्रिक्ट असायचा की भाजीत जर खर्च झालेला पैसा असेल आणि त्याची जर टोटल लागत नसेल तर ते अरे दुधाच्या बिलात लावना इकडचं एक रुपया, तर तसं त्यांना चालायचं नाही, ॲडजस्टमेंट चालायची नाही.
हां. ॲडजस्टमेंट. हां. हां.
दुधाचा हिशोब हा दुधाचा राहील, भाजीचा हिशोब हा भाजीचा राहील. इतके ते काटोकार हिशोब ठेवत होते. कारण आम्हाला सगळ्यांना ती जी आमचं हे होतं ना आईंचं, म्हणजे आम्हाला प्रत्येक क्षणाला जाणवत होतं की पूर्ण लक्ष आपल्यावर आहे आईंचं, त्यामुळं आपण इकडचा तिकडे रुपया केलेला सुद्धा आईंना कळणार आहे तिथे, कळलं की नाही.
हो.
त्यामुळे सगळे खूप प्रामाणिकपणे सेवेला होते तिथे सगळे.
पण मग ती गंमत काय झाली त्यावेळेला? जी तुम्ही सांगत होता की हिशोबाच्या बाबतीतली.
आणि हिशोब लागला नाही असं ज्या वेळेला होत होतं त्यावेळेला नंतर तो जोपर्यंत हिशोब लागत नाही तोपर्यंत तो कंप्लीट करत नाही तोपर्यंत ते हे लोक सोडतच नव्हते.
आणि त्यावर आईंची प्रतिक्रिया काय असायची बेसिक?
आई, मी ते म्हटलं ना की ज्या वेळेला समजा काही चाललेलं असेल त्यावेळेला आई कशा कौतुकानं बघायच्या ना, त्यावेळेला आमच्या चेहऱ्यांच्याकडे आई बघत असायच्या आणि आईंच्या चेहऱ्यावरचा तो आनंद जाणवायचा आणि त्याचा आनंद आम्हाला व्हायचा की म्हणजे आपण केलेली प्रामाणिकपणा जो काय आहे तो आईंच्यापर्यंत पोचलेला आहे, हे आई याची ॲक्नॉलेजमेंट द्यायच्या.
म्हणजे आईंची मुलं म्हणा, आईंचे शिष्य म्हणा, साधक म्हणा, जे आईंच्या नजरेतून आई आपल्याकडे बघायच्या, तर ही मुलं व्यवस्थित नेत आहेत बरं का, कुठेही उधळपट्टी करत नाही, ह्याचं ते अप्रूप असणार आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्याच्यामुळे तो प्रसन्नतेने हे असणार आहे.
आता तुम्ही जेव्हा उपाध्यक्ष होता, आईंना दिव्य दृष्टी होती आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखं आईंना सगळं कळायचं. तर अशा वेळी तुमच्या हातून एखादी चूक आईंनी पकडली का कधी?
नाही, अशी काही हे आठवत नाही माझ्या हातनं काही चूक झाली आहे आणि आईने पकडली आहे किंवा अशी काही.
त्याच्यामध्ये म्हणजे सी सी टी व्ही कॅमेराचा काय प्रश्न नाही त्याच्यामध्ये. ज्या वेळेला मी तिथे राहत होतो आणि त्यावेळेला ज्या वेळेला माझ्याकडं सगळं सामान, भाजी आणणे बाजारातून किंवा हे सगळं सामान आणणं हे माझ्याकडं काम असायचं. गाडी घ्यायचो मी आणि जायचो. त्यावेळेला सगळेजण लिस्ट द्यायचे, माझं अमकं आणायचं, माझं अमकं आणायचं वगैरे वगैरे. तर ही लिस्ट घ्यायची आणि ही लिस्ट घेऊन आम्ही जात होतो, तिथे जात होतो. तर मी एकटा जायचो, गाडी मीच ड्राईव्ह करत होतो, बाजारहाट करायचो सगळ्या तिथे. काय दुकानाशी कॉन्टॅक्ट करायचे असतील तर जिथून जिथून आपण तपोवनासाठी सामान गोळा करणार आहोत ते सगळं ठरवायचो. आणि ते सगळं करून येस तोपर्यंत काय व्हायचं, उशीर व्हायचा. काही काही वेळेला एक दोन वगैरे असे व्हायचे. तर माझं ताट वाढून तिथं पद्धत कशी होती तपोवनात की जो तपोवनाच्या कामासाठी गेलेला तर उशीर होणार असेल तर त्याचं ताट वाढून ठेवलं जायचं आणि महिला तिथून म्हणजे मोकळ्या व्हायच्या तिथून, नाहीतर कुठपर्यंत थांबणार त्या, असं हे होतं ते. तरीसुद्धा त्या लेले मावशी वगैरे काही वेळा थांबायच्या. आणि तो रिपोर्ट आईंच्याकडे गेला की हे गावात जातात आणि खूप उशीर करतात यायला वगैरे, जेवतात खूप उशिरा जेवतात वगैरे असं. मग आईने मला सांगितलं की बाबा तू असं करत जाऊ नकोस आणि लवकर येत जा, पाहिजे तर दुपारी परत जा, काही राहिलं असेल, जी कामं राहिली असतील दुपारी जाऊन परत जा. बरं म्हटलं मी आईना. आणि त्यानंतर मी आईना सांगितलं की बुवा ठीक आहे मी तसं करतो म्हणून. पण एक दिवस काय झालं की असाच उशीर झाला माझ्या कामाच्या नादात, माझं काय लक्षात राहील नाही घड्याळाकडं, आणि जवळजवळ साडेतीन वाजून गेले होते. आणि मी गाडी गेटमधनं आत घेत होतो आणि समोरच्या खिडकीमध्ये मला आई दिसल्या की आई माझ्याकडे बघतायत.
बापरे, <laughs> अवघड.
म्हटल्या म्हटल्यानंतर मा माझी काय पाचावर धारण बसली म्हणतात ते, तसं झालं. आणि मी जाऊन गाडी लावली तिथे आणि सामान वगैरे खाली काढून ठेवलं. आणि माझी एक काय सवय होती की कुठेही बाहेर जाताना, जे आईने काम सांगितले ते बाहेर जाताना आईच्या तिथे नमस्कार करायचा, बाहेर जायचं, बाहेरून आल्यानंतर परत नमस्कार करायचा तिथे आणि मग जायचं. किंवा काय बाहेरचं काय आईने काम सांगितलं असेल तर तो फीडबॅक द्यायचा तिथे, किंवा आईनं काय विचारायचं असेल तर आई विचारायच्या, आणि मग मी दुसऱ्या कामाला जायचो, असं व्हायचं ते. तर त्या दिवशी मी तिथे ते ठेवलं वगैरे आणि भावमंदिरातमध्ये आत गेलो, आईंनी दार ठडाकन बंद केलं. <laughs> हां, मग मी घाबरलो होतो त्यावेळेला, म्हटलं आता आई रागवणार बहुतेक असं म्हणून.
बापरे. हां हां.
तर त्यानंतर मग तिथं गेलो मी दारापाशी, ते नमस्कार केला, गेलो. नंतर मग मग संध्याकाळी परत गेलो आईंच्या तिथे. आईंना आता तर फीडबॅक देणार मी, सगळं सांगणार किंवा काय. तर आई माझ्या पाठीमागून जे जात आहेत येत आहेत त्यांच्याशी, ते सेवेकरी त्यांच्याशी बोलतायत आई, मी समोर उभा आहे, पण जसं काही मी तिथे नाहीच आहे, माझ्या आरपार पलीकडे बघतायत आई आणि तिकडे बोलतायत त्यांच्याशी.
हम्म.
अशी. मग मी चक्क कान धरले, एक बैठक बैठक काढली, म्हटलं हात जोडले.
हां. हां. हं. वाह! म्हणजे दिवेकरांना कुणीतरी कुठेतरी घाबरवलं <laughs> म्हणजे तुम्ही घाबरत होता आईंना आणि ते घाबरायला हवं. खरं तर घाबरायला हवंच.
नक्कीच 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 नक्कीच.
बरोबर. आणि मला सांगा, तुम्ही उपाध्यक्ष हो, नाही तो पण आहे, तो प्रेमाचाही धाक होता आणि तो हवाच आहे सगळ्यांना आणि आई बघताय ती भावनाच आपल्याला खरं तर योग्य रस्त्यावर नेते.
कारण पण तो प्रेमाचा धाक होता.
तर मला सांगा, उपाध्यक्ष पदाचा राजीनामा तुम्ही कधी आणि का दिलात?
काय व्हायचं की ठाण्याहून दर पंधरा दिवसाला यायचं जायचं यायचं जायचं, हे एक हॅक्टिक होत होतं खूप. आणि त्यानंतर तिथे देवल म्हणून एक होते ज्यांचं शेत जवळच होतं, तर त्यांचं येणं जाणं व्हायला लागलं होतं. दोन हजार साली त्यांचं येणं जाणं सुरू झालं होतं. त्यांनी मला वाटतं त्याच वेळेला काहीतरी अनुग्रह नव्याण्णवमध्ये काहीतरी अनुग्रह घेतला बहुतेक मला वाटतं त्यावेळेला. तर त्यांचं येणं जाणं व्हायला लागलं, ते शेत जवळच होतं त्यामुळं. आणि मग मलाही वाटून गेलं की बाबा मिरजेतला माणूस आहे तो जर तिथे असेल तर ते केव्हाही चांगलं, जे ही धावपळ होण्यासाठी म्हणून वगैरे, लोकल माणूस, मिरजेतला माणूस.
लोकल माणूस.
तर त्यानंतर पण हे माझ्या मनातले विचार होते फक्त की बाबा असला तर तो माणूस ठीक आहे. मी मला वाटतं कोणाजवळ तरी बोललोही होतो जस्ट असं कॅज्युअली की बाबा बघा आता म्हणजे देवल किंवा बनत असतील तर ते, कारण ते लोकल माणसं पाहिजेत असं एक हे होतं. म्हणजे जसं रसाळ वगैरे हे होते, ऑलमोस्ट मिरजेतलीच माणसं असायची, कारण ती अवेलेबल असायची काही कशासाठी. तर दोन हजार सालचा जो कार्यक्रम होता मुंबईमध्ये, त्या कार्यक्रमाला आई तिथे आलेल्या होत्या. आणि हा डिव्हाइन लाईफ सोसायटीचा मोठा कार्यक्रम होता. त्या मोठ्या कार्यक्रमामध्ये मी तिथे त्यावेळेला गेलो होतो. त्यावेळेला प्रज्ञा तिथे आली होती आणि प्रज्ञांनी मला थोडंसं बाजूला घेतलं आणि विचारलं की तुम्ही राजीनामा द्याल का? म्हटलं हो. म्हटलं हो देईन की. तिने कागद दिला मला, मग मी सही करून दिली त्याच्यावर. म्हटलं आता देवल आहेत म्हटलं, तर ते जास्त हो ते आई म्हणाले की देवलना आता हे करूया उपाध्यक्ष म्हणून. म्हटलं ठीक आहे. आणि नाहीतरी माझी शहाण्णव ते दोन हजार ही म्हणजे चार वर्ष पाच वर्ष होतच आली होती, पाच वर्ष पूर्ण होत आली होती. तर त्यामुळं ते त्यांना करत होते. फक्त त्यांना जरा आश्चर्य वाटलं की मी लगेच कसं इतकं तयार झालो की राजीनामा द्यायला, कारण माझा त्याच्यात त्या उपाध्यक्ष मी आहे हे सुद्धा माझ्या तिथे मी काम करत असताना लक्षात असायचं नाही. म्हणजे की मी उपाध्यक्ष आहे आणि मी काहीतरी तिथे आहे आणि मला वगैरे किंवा, कारण जी काही याची जी जबाबदारी होती, लिखाणपडी लिखापडी किंवा जे काही बाकी इतर जबाबदारी, ते सेक्रेटरी सांभाळत होत्या, ते त्यांची कामं होती ती, आणि त्यात ते सगळं सांभाळत होते ते व्यवस्थित. त्यामुळं मला ॲज सच तिथे बाकी काहीच करावं लागत नाही. त्यामुळे मी उपाध्यक्ष आहे म्हणून कोणाला दाखवायचं किंवा कोणाला हा प्रश्नच नव्हता तिथे. म्हणजे मलाही ती जाणीवसुद्धा नंतर ज्या वेळेला मला वाटलं की बाबा नाही, हा माणूस योग्य राहील तिथे आणि आता आपण बाहेर पडावं, की मी बाहेर जरी पडलो तरी कामातून मी बाहेर पडणारच नव्हतो, मी कामात होतोच तिथे. त्यामुळे मी तिथे तो लगेच सही करून दिला. त्यांनाही जरा ते आश्चर्य वाटलं की अरे तुम्ही कसं काय हे दिलं.
हो, कारण या पदाबद्दल एक आसक्ती तुमच्या मनामध्ये नाही आहे, हा पण एक आश्चर्याचा भाग असूच शकतो त्या काळामध्ये. दिवेकर काका, तुम्ही खूप छान सांगताय आणि नव्या नव्या गोष्टी आम्हाला इथं कळतायत, पण आता वेळ झाली इथे थांबण्याची. मला तुमच्याशी गप्पा मारायच्याच आहेत. तर साधक हो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? आणि तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की दिवेकर काका पहिल्यांदा कुठल्या महाराजांना भेटले, त्यांचं नाव कॉमेंट्समध्ये लिहा आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही कॉमेंट्समध्ये लिहा. आमचं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात. हरिओम.
हरिओम.